कापुराचे हे उपाय नकारात्मकता घरातून पळवून लावतात. नकारात्मकता दूर करण्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आले आहेत, ज्यामुळे घरात सकारात्मकता येते, राहू केतू दोषांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. कापराशी संबंधित या उपायांबद्दल जाणून घेऊया. कापूर उपाय. जेव्हा आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा असते त्यावेळी आपली प्रत्येक कामं बिघडू लागतात, प्रगतीच्या मार्गात अडथळे येतात. नकारात्मक ऊर्जेचा संचार असलेल्या घराला आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. अशा घरात कधीच पैसा टिकत नाही. कधीकधी जन्मकुंडलीतील राहू केतूच्या स्थितीमुळे देखील आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. ज्योतिषशास्त्रात सर्व समस्यांवर कापूर हा रामबाण उपाय मानला आहे. कापुराच्या उपायामुळे घरातील आर्थिक स्थिती सुधारते. तुमची कामं वारंवार बिघडत असतील तर कापराशी संबंधित काही उपाय अवश्य करून पहा. या उपायानं राहू केतू दोषांपासून मिळेल आराम. जर तुमची कामं सतत बिघडत असतील किंवा तुम्ही पुन्हा पुन्हा आजारी पडत असाल तर तुमच्या कुंडलीवर राहू केतूचा अशुभ परिणाम असू शकतो. राहू केतू दोष क- दूर करण्यासाठी भीमसेनी कापूर घ्यावा आणि तो शुद्ध गाईच्या तुपात बुडवावा. यानंतर घरात रोज संध्याकाळी कापूर जाळावा आणि सर्व दिशांमध्ये न्यावा. या उपायानं तुमची अडकलेली कामं पूर्ण होतील. घरात दोन वेळा कापूर जाळावा. सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरात कापूर नक्कीच जाळावा. घरात दोन्ही वेळेस कापूर आरती केल्यानं घरातील वातावरण शुद्ध राहतं. इतकंच नाही तर घरातील नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते. कापूर जाळल्यानं घरात सुखशांती राहते. कापूर जाळण्यापूर्वी लक्षात ठेवा या गोष्टी. कापुराने आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात. आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे स्वच्छ केलं पाहिजे. घरातील सर्व कचरा डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे. त्यानंतरच घरी कापूर आरती करावी. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. या उपायानं वास्तुदोष होतात दूर. घरातील वास्तू दोष दूर करण्यासाठी कापूर वापरला जातो. यासाठी एका भांड्यात कापुराचे काही तुकडे घ्यावे. वास्तुदोष असलेल्या ठिकाणी हे तुकडे ठेवावे. एक कापूर संपल्यानंतर तिथे कापुराचे नवीन तुकडे ठेवा. हा उपाय काही दिवस सतत करत राहा. कापुराशी संबंधित हे उपाय वास्तुदोष दूर करतात. या उपायानं पितृदोष, कालसर्पदोष दूर होतो. जन्मकुंडलीतील पितृदोष किंवा कालसर्पदोष देखील कापुराच्या मदतीने दूर केला जाऊ शकतो. यासाठी सकाळ, संध्याकाळ आणि रात्री तीन वेळा घरात कापूर जाळावा. कापुराशी संबंधित हे उपाय केल्यानं दोषांपासून मुक्ती मिळते.